जगप्रसिद्ध केसरी टूर अँड ट्रॅव्हलचे मालक केसरी पाटील यांचे मुंबई येथे दुःखद निधन झालंय. केसरी टूरचे संस्थापक अध्यक्ष केसरी पाटील यांचे पहाटे निधन झाले. केसरी परिवाराचे आधारस्तंभ होते. वयाच्या पन्नासाव्या वर्षी त्यांनी केसरी टूर्सची स्थापना करून खूप कष्टाने जगविख्यात कंपनी नावारूपास आणली. त्यांना पर्यटन क्षेत्रातील विद्यापीठ म्हणून संबोधले जायचे. आत्तापर्यंत अनेक पुरस्कारांनी सन्मानित केलेले केसरी पाटील एक वेगळे व्यक्तिमत्व हरपल्याने पर्यटन क्षेत्रात दुःख व्यक्त होत आहे. पालघर जिल्हा टुरिझम असोसिएशनच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी संध्याकाळी चार ते सहा या वेळेत बांद्रे येथील त्यांच्या निवासस्थानी व्यवस्था करण्यात आली आहे. त्यानंतर शिवाजी पार्क स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील, असे त्यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आले.